सरपंच का बोलावलेलं?
अरे. देवदास, अं, तुला बोलवलंय म्हणजे अर्जंट एक काम करायचं, जायचं गावात, हऱ्या, संगी, तुक्या किंवा अजून जे कोण भेटतील का नाही त्यांना अर्जंट सरपंचाने बोलवलंय म्हणायचं, मीटिंग आहे एक शेअर मार्केट संदर्भात.
हां. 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 हां.
हां, शेअर मार्केटचे दोन साहेब लोक येणार आहेत म्हणायचं, त्यामुळं अर्जंट तुम्हाला बोलवलंय.
बरं बरं. हां. बरं बरं.
हां, जा लवकर, चल.
हां.
सरपंच, हा का हो सकाळ सकाळ बोलावलं?
अरे हऱ्या, <laughs> का बोलावलं? बोलवू नाही का?
नाही हाय बरं का आता शेवट तुम्ही आम्हाला बोलावता म्हणजे कुठं शान उचलायला होता, कुठं ते पाणी द्या, टेरेसवर जावा, झाडं बुजवा. हा हा
हा, मला तेच म्हणायचं होतं की आतापर्यंत तुला बोलवलं का नाही बाबा, शेतात पाणी द्यायचंय किंवा अजून खत इसकटायचंय अशा कामासाठी बोलवलं, पण आज एका वेगळ्या कामासाठी तुला बोलवलं.
हो, आज कसलं काम आहे वेगळं?
म्हणजे आज तुला आहे ना असं अं, सुधरायचंच ठरवलंय मी.
सुधरायचं?
हा, पैशानं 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 सुधरणार.
हा काय असलं एखादा औष- हा? पैशाने वय मला वाटलं अहो, मी बी वाय थोडा अंगी भराना बरं का, मला वाटलं औषध.
हं. हा, बरं ऐक, अं, माझ्याकडे दोन एजंट आले होते.
हा कशाला सरपंच तसली एजंट आणि हिन कुठलं बी काय एजंट म्हणलं की का नाही मला कापरच भरताव.
अरे एजंट
हा
एजंट म्हणजे जे ते व्यवसाय करतात ते लोक आले होते.
बर बर.
तर शेअर मार्केटचं नाव ऐकलंयस का तू?
शेअर मार्केट ना, शेअर मार्केट हा ती शेअर मार्केट वय पैसे गुंतवायचे असतात आणि ती नाही ना, त्यापेक्षा मला माझा मटकाच पाड वाटतो.
हा. अ, उठ उठ इथनं, तुला काय सांगत नाही, चल.
हा अहो ते मटका आकडा माझा का का?
अरे नाही, त्या धंद्याच तुला नाद.
अहो सरपंच तुम्हाला सांगा, तुम्ही सांगा, मला दिवसभर नांगारलं तर पाचशे रुपये मिळतात आणि पन्नाशे रुपयाचा आपलं मटका लावतो ना, आपलं घराकडे निघत असतो, लागला तर लागला नाही तर.
हम्म. अरे पण हे असले धंदे जे आहेत ते नियमानुसार नसते. पोलीस उगाच वर छापा मारतं, पकडून नेतं तुमच्यासारख्याला. मग
अहो बरोबर आहे बरं का सरपंच तुम्ही म्हणताय ते.
ऐक, ते सगळा विषय सोड, नाहीतर ऐकणार नसशील तर चालता हो.
नाही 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 सांगा की सांगा.
तर त्यांनी मला असं सांगितलं की सध्या शेअर मार्केट एकदम तेजीत आहे.
बर.
तेजी म्हणजे एकदम भरभराट चालू आहे.
हा हा
तर तुम्ही जर त्याच्यामध्ये पैसे गुंतवले
हा
तर महिन्याभरातच डबल, एका महिन्यात डबल, असं त्या एज- ह्यांनी सांगितलं माणसांनी.
एका महिन्यात डबल? काय सांगताय सरपंच?
हो.
हो राव सरपंच, पैसे जर बँकेत आपण एफ डी करायचं गेलो तर आठ नऊ वर्ष लागतात डबल व्हायला.
हम्म. हा, तर ते काय असतं माहिती आहे का, गुंतवणुकीचे की अं, करतो का नाही आपण, त्याचे वेगवेगळे मार्ग असतात. आता ते बँकेतल्या ह्याला वेळ लागतो, पण हे शेअर मार्केटचं कसं आहे की हे मार्केट आहे, त्यामुळे ह्यात भाव कसा वाढत च- चढत जातो.
हा बरोबर. मग
हा, आपण जमिनीचा व्यवहार करताना कसा भाव वाढत असतो, महिन्याने जमिनी काय गेलं म्हणजे प्लाट काय गेला की त्याचा वाढतच गेलेलं असतं, म्हणजे मागणी तसा त्याचा भाव वाढत असतो.
हा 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 बर. ना ना खरंय राव.
<clears throat> तसं त्यामुळं ते काय म्हणला की तुम्हाला महिन्यात डबल करून देतो पैसे.
अहो, शंभर टक्के. मग सरपंच असं करा, ह्या आठवड्यातला माझा काय पगार देऊ नका, चार पाच हजार रुपये झाल्यात, लावा तुमच्या बरं शेअर मार्केटला, काय फरक पडतोय दावा.
हां हां बर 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 चालतंय चालतंय.
हा आणि आणि मी संगीला ह्यांना सगळ्यांना सांगतो, काय काळजी करणार का.
आत्ता कसं लाईनवर आलास तू? सांग सांग सांग.
आणि हो का, ही मला ती शेअर मार्केटचं दुसरं काय माहित नाही, मी तुमच्या विश्वासावर पैसे लावतोय का तर तुम्ही जबाबदार व्यक्ती आपल्या गावातलं, मग तुम्ही माणसां ती लोक फायनल समजतात एखादी गोष्ट, त्या हिशोबावर आपलं मी लावतो.
हां बर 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 हां हां
येऊ का मग? हा
चालतंय चालतंय.
पण एवढेच आहेत की अजून येणार आहेत गावात?
नाही आता थोडे आलेत, येत आहेत, एक पाच मिनटं थांबा.
हा, ठीक आहे, चालेल.
हं? पाच मिनटात येतील.
हा, ठीक.
मॅडम ते हऱ्या बिऱ्या काय संगे कधी यायचे?
येतील की थोड्या वेळाने. हे बघ, हे बघ, आलीच.
आले का?
सांगूच नाही.
चल की संगी, अगं फार मीटिंग ती झाली.
अरे इथे की जरा दमदीर आहे का नाही तुला?
हा बस इथं.
अरे या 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 लवकर.
हा मॅडम, राम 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 राम.
अ, राम राम मॅडम.
हा ए अरे माग सर.
सरपंच,
अहो काय मला काय कळा.
ए अरे हऱ्या कुठं
अरे अरे, दिसना होय तुला एवढी मोठी बाई?
अहो मॅडम काय तुम्ही बी कुठं
खाली बस.
ए यार बसून घ्या.
बसताय?
तुझं काय ज्ञान बिन गेलंय काय रे एवढे
तुला दिसना होय?
अगे काय सारखे वाच वाच करत असते, गप की माणसं आल्यात चार.
मोठी? अरे मोठी बाई तुला दिसत
पण बसाय कळत नाही तुला.
अहो मॅडम हिजच ज्ञान गेलंय म्हणून ही थोडा एखादी गोळी
नाही बाई?
अरे त्या त्या मॅडम दिसली आणि मी दिसली नाही का
हुकले की असला खेळ होतो. हा
ए
तुला?
अहो आता झालं की.
बावळटवाणी करतोय निवळ.
बरं जाऊ दे, बस.
जरा शांत बसा की हऱ्या.
हा
आपण कुठल्या कामासाठी आलोय आणि तुमचं आपलं दोघांचं चालूच आहे हा?
अहो पण हिला कळतंय का?
बरं ऐका आता, तर गावाल्यानो तुम्हाला मी काल निरोप दिला होता त्याप्रमाणे आपल्याकडे आज बटरफ्लाय इन्व्हेस्टमेंट कंपनी यांच्या या दोन प्रतिनिधी आलेले आहेत. त्या आपल्याला इन्व्हेस्टमेंट म्हणजे पैशाच्या बाबतीत गुंतवणूक कशी करायची.
नमस्कार.
म्हणजे बटर खारी का?
नाही ही निवळ हुबला काय राव, ही द्या
ए, अरे
ऐकलं तरी.
हाकलून हिला.
का नाव काय तुला काय कंपनीचं नाव आहे बटरफ्लाय
बटरन खारीन तुला काय बटर मिळत नाही तू? हा
होय.
इन्व्हेस्टमेंट कंपनी.
आ, बर बर, बटरफ्लाय.
हा तर इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये पैसा कसा गुंतवायचा या बाबतीत आपल्याला या मॅडम माहिती सांगणार आहे. तेव्हा जरा शांततेत व्यवस्थित ऐकून घ्या. हां हां कारण पैसा तुमचा गुंतणार आहे.
हो ऐकणार ना. हो हा करा करा चालू, सांगा सांगा सांगा.
फायदा काय तोटा काय सगळं सांगतील. हां सांगा हो मॅडम.
तर नस नमस्कार, मी सीता दे सीता देशमुख. तर अ, आजकाल अ, आपण पैसे गुंतवतो म्हणजे शेअर मार्केट हे तर तुम्हाला माहीतच असेल नाही का? तर तुम्ही आम्हाला आता समजा प- पाचशे रुपये दिले तर आम्ही आमच्या बटरफ्लाय इन्व्हेस्टमेंट कंपनीमध्ये ते पाचशे रुपये गुंतवून त्याचे हजार रुपये करून आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
हा अहो पण किती दिवसात का एकदा गोतावलं म्हणजे तुम्ही होतान पासार, म्हणजे आम्ही काय मागच फिराव काय?
नाही नाही नाही, ही ही ही
होय का हो? हा
बरोबर आहे.
बटरफ्लाय
बरोबर आहे.
हा अरे ऐकून घे.
इन्व्हेस्टमेंट कंपनी ना एकदम ट्रस्टली म्हणजे विश्वासाची कंपनी आहे. आम्ही कधी कुणाचा विश्वास मोडत नाही. तुम्ही आम्हाला आज पैसे दिले ना तर दोन तीन दिवसात आम्ही त्याचे डबल पैसे करून तुम्हाला आम्ही देऊ शकतो.
दोन तीन दिवसात सरपंच म्हणलेलं महिन्यात होत्या तर.
नाही लय लय तर महिना राहील. कसं आहे,
हा,
हा
मार्केट म्हणजे मार्केटच्या ह्याच्यावरती अवलंबून असतं. तुम्ही सांगा.
म्हणजे दादा कसं असतं, आता तुम्ही पाचशे रुपये दिले तर दोन दिवसात भेटतील.
हा हा नाही नाही, मी पाचशे तसलं देत बसणार ना, मी दोनशे रुपये देईन फक्त.
हजार अहो अहो बर दोनशे बर दोनशे रुपये दिले तर महिन्याने भेटतील, हजार रुपये दिले तर दोन दिवसात भेटतील, दहा हजार दिले तर आता लगेच भेटतील, असं असं असतं.
मला मा कोणावर विश्वास नाही. हा मग तसं असलं तर ठीक आहे.
हा.
पण पैसे द्यावे लागतात, मग आम्ही इन्व्हेस्ट करून देतो.
अहो आता तुम्हाला दोनशे दिल्यावर मला तीन दिवस मटका लावायची सोय करावं लागेल काहीतरी. हा
अरे काय तुझं ज्ञान गेलंय काय रे?
ए, अरे ए हे
संगे फिरून येतंय ज्ञान गेले काय म्हणतोय, फिरून येतंय तिथंच लागा दुसरं काहीतरी बोल की संगे.
अरे
हा.
ऐक की,
हा
ऐकून घे की, थांब की येड्या.
ते मटका फिटका हे असलं काय इथं नादा का काढायचं नाही, नाहीतर
बांगलाटवाणी करतोय.
अहो पण ह्यांचा बी मला मटकाच वाटतोय शंभर टक्के.
चालता होतं. अरे मटका हे
रोख ठोक बोललेलं कधी चांगलं.
चुकीचा मार्गाचा आहे. पण हे जे सांगतायत ना शेअर मार्केटचं इन्व्हेस्टमेंट हे कसं लिगली आहे
हा
बर बर.
आणि हे जरा ऐकून घ्या व्यवस्थित आणि त्याप्रमाणे गुंतवणूक करा.
अहो सगळ्यांच्या लक्षात येतंय, एकच शिकलेलं नाही तर सगळी आहेत की.
सरपंच होय, ऐका की, ती असं फसवा फसवी झाली तर काय करायचं?
नाही ताई, असं फसवाफसवी आम्ही कधीच करत नाही. आम्ही सांगतो का ही कंपनी आमची विश्वासातली कंपनी, म्हणजे झोपडीतून.
ए फसवा फसवी म्हणजे तुझा काय ह्यांचा विश्वास नाही होय? थोत्तार फोडे करण निक्की कशाला बसली मीटिंगला मग?
मग ए जे
हा
अहो अहो दादा,
आता आम्हाला म- काय ते मला भरायचेत ना पैसे, मग विचारायला नको का?
एवढी माणसं बॉडीगार्ड आणलाय, सगळं आणलंय आणि काय?
अहो ऐका की ऐका की ताई, आम्ही आमच्या अं, ही बटरफ्लाय कंपनी आहे का नाही, त्याचं लिगली तुम्हाला कागद देऊ ना, त्याच्यावर तुमची सही, तुम्ही पैसे भरल्यावर सगळं प्रूफ तुमच्याकडे येईल.
हा बर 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 बर.
आणि जरी
अरे ठीक असलं इन्व्हेस्टमेंट तसलं काय करत नसतं, निस्ता कुटाणा करायला आलंय, द्या हाकलून. मी तर म्हणतो कशाला हे?
ए तू तूच कशाला मग वाच वाचा
हा वाचा
अहो अहो
करत आलता माझ्याकडं?
वाचा करत आलतोय त्या
अहो
मी येत नव्हती.
ए,
सरपंचाने लावलेलं म्हणून आलतो, नाही तर मला काय.
वाद घालू नका, ऐकून घ्या.
दोघ जण जरा शांत बसणार आहे
हा
ए गप्प ते बॉडीगार्ड बघ कसलाय बसला ना
का?
नाही हाय
माहिती माहिती
नवरा.
ते
ऐकून घ्या व्यवस्थित जरा थोडीशी.
मी सावधच बसलोय, तुम्ही हाय म्हणून मी.
पंधरा दिवस उठायचा नाही बाबा.
हा
ऐकून घ्या ना माहिती, काय नुसतं
हे जर अंगावर आले ना,
हा
बडबड करताय तुम्ही दोघं जण.
हे जर अंगावर एकदा आले ना तर मग ते
नाही ना मग मग मी आत्ताच जातो.
अहो
ए,
हा
दादा
बस
अरे बस बस बस.
ऐका ऐका.
खाली, खाली बस. ए बस खाली.
बरं मग अशा अंगावर यायची भाषा केल्यावर काय माझी अशी असती वय मीटिंग कुठे?
अहो दादा, तुम्ही
हा
शांत बस, शांत.
कशाला मनावर लावून घेताय?
अरे तू कोणालाच घाबरत नाही आणि ह्यांना घाबरतोय होय?
तुला पैसे डबल करून पाहिजेत का नाही?
नाही हा नाही तसं असल्यावर हाय म्हणा मग.
मालामाल व्हायचंय का नाही तुला? हा मग ठीक आहे.
हा
टेन्शन घेऊ नका, आम्ही सांगितलं ना ही कंपनी आमची विश्वासातली कंपनी. झोपडीतून बंगल्यात नेण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करतोय. आता किती दिवस तुम्ही ते राहणार आहे झोप झोपडीत?
हा अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे?
बरोबर आहे.
हाय आमचा कसं
आमच्याकडे सगळं पत्र पत्रच आहेत अहो, हा माहिती का?
हा गुन्हा उदाळली पहिली, भजून खाल्लं नाही, आता छटकाने खाते ती.
ए
पहिली पाच पाच किलोनी मटण आणून खात होती.
अहो तुम्ही एकमेकांसोबत बोलू नका हो, तुम्ही भांडून मला कणकण यायला लागली.
हा मग ह्यांनी काय सांगायची गरज आहे का? पत्र रे नीट वागली असती, नवर नांदावलं असतं तर कशाला तुझ्याला एवढी वेळ आली असती?
हा नाही. अरे काय दहा नवरं
अरे
हा दहा नवर.
केलं नाही मी सांगतोय, नवरा केलं नवरा.
ए, जर तुम्हाला पैसे कमवायचा मार्ग नको असेल तर उठा आणि आपल्या तिकडे जाऊन भांडा.
हा नाही गुतवीन बर का मी.
मग जरा शांत बस, नाहीतर जरा तुम्ही बरं का ह्याला जरा दाखवा तुमचा
ऐका की सरपंच.
नाही हा मग मी निघालोच बाबा,
इंगा. मग
ए, अरे.
मला नाही बोलायचं.
बस खाली.
ए अरे
माणसं अंगावर
ए,
अरे खाली.
सोडतात काय?
जाऊ द्या, जाऊ द्या.
ते जाऊ दे त्याला. हा.
सांगा मॅडम तुम्ही.
ताई, तुम्हाला आमच्यावर विश्वास नसेल ना तर हो का ही वही, त्यातले पॅम्पलेट तुम्हाला आम्ही देतो.
हा. हम्म. बर बर.
तुम्ही सगळी माहिती वाचा आणि मग सरपंचाकडे निरोप द्या आणि मग आम- अजून आम्ही दुसऱ्या दिवशी गावात येऊन तुम्हाला सगळं सांगू शकतो.
हो.
होय मॅडम, करू का मग इन्व्हेस्टमेंट काय असतं ती?
कर की मी डबल पैसे मिळतील की कर.
हा
चालतंय, तर मग एक काम करा, त्या तुम्हाला पॉम्पलेट देतील, सगळी माहिती वाचा आणि उद्याच्याला परत येतील त्या.
हा. बर बर. हा. बर बर.
तर तुम्ही सगळ्यांचे फॉर्म वगैरे भरून द्या.
मॅडम तुम्ही बी या बर का.
हो हो.
हा, चालेल.
हा, ह्यांना बी घेऊन या जरा, आमच्या हऱ्याकडे बघू द्या जरा.
त्याचं बघ तुम्ही काय काळजी करू नका तुम्ही.
हा हा हा.
हा, चला मग, चला.
जाताना फक्त नाव वगैरे देऊन जा.
चला
बर बर, ऐका की तुम्ही आहे ना इथंच, देतो मग नाव थोड्या वेळानं.
ठीक आहे. हा आहे. ठीक आहे, ठीक आहे.
हा, मग चालतंय, चालतंय, चालेल चालेल.
जाऊ का सरपंच?
चला चला.
हा हा.
नाही चहा नाही, पाणी नाही.
अयो
अहो, आठ दिवसापासून ही बंद आहे वय ऑफिस.
अहो आठ दिवस बंद आहे काय? सिक्युरिटी सारखं मीच आता इथं राखून राहतोय, कधी येतील, आज येतील, उद्या येतील, चालले नाही का?
अयो, मला तर वाटलं गुरखाच बसलाय पहिला.
काय मॅडम गुर काय वाटतं दिसलं काही?
हो नाही नाही,
हा?
पोलीस आहेत की अगं.
पोलीस आहे पोलीस आहे. हो अहो तुम्हाला चक्क फसवलंय म्हणजे आम्ही तर की झाडकी पत्ती.
हो मग
मग तुम्ही फसलाय वय.
मग काय तर.
आईला.
अयो मी तर पाच हजार रुपये
ए, ए,
इथं इथं
ए
पाचशे रुपये भरले
बस, इथं बस.
ए, ए, बाई, ए
तयार.
रडू नको रडू नको रडू नको.
बाई, ए इथं रडू नको,
सरपंच सांगा हिला.
ए बाई, ए बाई, रडू नको, इकडे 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 उठ.
घरी जाऊन रड तू.
आ, पाचशे रुपये भरलेत साहेब.
इकडे ये संजय, उठ जरा.
अगं तू रडू नको, तू रडले की मला बी रडा येतंय. अगं तू कसं इथं रडते या?
अगं पोलिसाला सुद्धा
बर तुम्ही चला
ए
तुझ्यापासून रडा येतोय का?
चला चला, इकडे या, इकडे इकडे या, इकडे.
जा जा बरं. बरं.
मॅडम माझे पाचशे रुपये.
अगं कोण मेल्यावर काय रडते का बस.
उहू.
बर बर, मी काय म्हणतो, तुम्ही किती गुंतवली होती म्हणला?
अहो माझे आठ लाख गेलेत.
आठ लाख.
नवीन झालं माझं पोस्टिंग, आता सहा महिने झालं पोस्टिंग झालं, लगेच आता म्हणले शेअर मार्केटला पैसा भरपूर असतो म्हणून मी गुंतव गुंतवलं पैसे. बघतोय तरी गायब.
अहो बरोबर आहे, ही गायब आहेत, पण तुम्ही हिथं बसून काय करताय? त्याचा तपास कोण करणार?
आता त्यांचा तपास करण्यासाठी तरी इथं बसलोय ना. डिपार्टमेंटला सांगितले आठ दिवस मला सुट्टी द्या.
अरे पण जागेवर, मला काय म्हणायचंय साहेब, तुम्ही जागेवर बसून तपास होईल का?
आता काय करायचं मला तेच डोकं चाललं. आता डिपार्टमेंटला जर कळलं तर माझी नोकरी जाईल.
ह्याला अवघड आहे बाबा हे. तुमचं तर आहेच आहे, आमच्या गावाल्याला मी सांगितलंय, काय गावाले माझं आता काय करतील सांगता येत नाही. ह्याला अवघड आहे ना. हे गावाले आहेत का नाही, आता मला काय सोडायचं नाही. माझ्या सांगण्यावरनं पैसे गुंतवलेत बहुतेक, इकडे येतात का काय? अरे
ओ सरपंच, अहो थांबा.
सरपंच थांबा.
अहो मॅडम सांगा की.
ओ थांबा सरपंच.
अहो सरपंच, अहो थांबा की.
ओ सरपंच कुठं पळतेत गं?
अहो
हा?
अहो मॅडम सांगा की त्यांना.
सरपंच
पळा की पटापटा मॅडम.
अहो सरपंच दाप लागले काय?
अरे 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 काय,
अहो चला, अहो, एवढं राव कशाला उद्या करायचा सरपंच राव, गावत आणतय सरपंच. अहो, दाखवते का नाही पण गावराव माग लागलंय.
अरे तू होता म्हणून खरं वाचायला, नाहीतर अवघडच काम होतं, बिनकामाचा मार खायला लागला असता.
हो अवघड आहे. अहो सरपंच मी तुम्हाला काय म्हणतोय, तुम्ही राव त्या कंपनी विश्वास दिला कस काय सांगा बरं?
हं,
हा
हे मात्र खरं आहे बघ, लय मोठी चूक झाली माझी. कसलाही अभ्यास न करता, विचार न करता पैसे गुंतवायले. मी गुंतवले ते गुंतवले, गावाल्यातल्या मी सांगितलं.
अहो सगळ्या गावकऱ्यांचं मिळून कोट दीड कोट अं, सरपंच गुंतल्यात आणि राव लोकांनी राव कष्ट केलेले पैसे येत सरपंच.
हं.
हा
बरोबर बरोबर. आता मलाच काहीतरी करून ह्या पैशाचं गावाल्यांना दिले पाहिजेत.
अहो तुम्ही तर काय एवढं सरपंच कुठनं भरणार आहे पैसे, असं नाही का सांगा बरं?
हो ते तर आहेच म्हणा, ते मला आता गावाले. नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण पाहिलं असेल सरपंचासारखा माणूससुद्धा कसलाही पुढचा मागचा विचार किंवा एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवताना त्याचा अभ्यास न करता स्वतःही गुंतवतात आणि गावातल्या इतर लोकांनाही सांगतात. तर असं करू नका. कारण काय आहे की ही जी अनेक कंपन्या ह्याच्यासारख्या आहेत ज्या की लोकांची अशीच फसवणूक करतात. दोन दिवसात डबल करू, महिन्यात डबल करू, हे असलं काय डबल बिबल होत नसतं. हे सगळं फ्रॉड असतो. आणि केव्हाही कुठेही गुंतवणूक करताना त्याची आपल्याला रीतसर माहिती घ्यायला पाहिजे, तरच आपण ही गुंतवणूक केली. शेअर मार्केट असो किंवा कुठलंही असो, अशा यांच्या नावावरती फसवणारे बरेच असतात. तेव्हा अशी चूक करू नका. धन्यवाद.